नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर, लासलगाव त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील बाजारभाव बघणार आहोत. तरी सर्वांना विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, वाईमध्ये लोकल कांदा सरासरी सत्तावीसशे पन्नास तर जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज जाताना दिसतोय. तर या ठिकाणी एकूण पंधरा क्विंटलची आवक आलेली होती. यानंतर मित्रांनो पुढची बाजार समिती म्हणजे लासलगाव. तर या ठिकाणी लाल कांद्याला जे आहे चार हजार शंभर क्विंटलची आज आवक आलेली होती. या ठिकाणी सरासरी एकोणतीसशे रुपये तर जास्तीत जास्त तीन हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आज लासलगावमध्ये जाताना दिसतोय. यानंतर सोलापूरमध्ये जर बघितलं तर कमीत कमी पाचशे तर जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपये बाजारभाव आज जुना कांदा त्याचप्रमाणे नवा कांदा आज गेलेला आहे. यानंतर मित्रांनो पुण्यामध्ये जर बघितले तर सरासरी अठराशे ते बावीसशे तर जास्तीत जास्त तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपये बाजारभाव आज आज मिळालेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.